एस टी कामगारांच्या प्रलंबित मागण्याच्या सोडवणुकीसाठी एस टी कामगारांचं राज्यभर कालपासून उपोषण सुरू झालेलं आहे. हे उपोषण विभागीय कार्यालयासमोर सुरू झालेलं आहे. काल दिवसभरामध्ये जवळपास राज्यभरामध्ये सगळ्या विभागीय कार्यालयासमोर हे उपोषण झालं. रात्री आमचे लोक सगळे मंडपामध्ये होते आणि आज परत उपोषणाचा दुसरा दिवस आहे. अजूनही प्रशासनाने किंवा शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. काल मुख्य माननीय मुख्यमंत्री महोदयाने फक्त ताबडतोब प्रश्नाची सोडवणूक करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, तथापि कुठलीही बैठक अद्याप बोलवलेली नाही. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आज आम्हाला अपेक्षा आहे संध्याकाळपर्यंत कुठला तरी निर्णय होईल, बैठक होईल, चर्चा होईल आणि त्यातून काही मार्ग निघेल, परंतु अद्यापपर्यंत कुठलीही चर्चा झाली नाही. आणि आज संध्याकाळपर्यंत जर काही नाही झालं तर उद्यापासून ह्या आंदोलनाचं लोन हे सगळ्या डेपो डेपोला जाणार आहे आणि त्यातून प्र प्रवासी वाहतुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा निर्माण होणार आहे. कदाचित प्रवासी वाहतूक थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण यामध्ये आमच्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या आहेत. त्या मागण्याच्या संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून संघटनेच्या वतीनं पाठपुरावा चालू आहे. एक उदाहरण म्हणून एखादी गोष्ट मी सांगेन, कंडक्टरच्या बाबतीत आमच्या प्रवासी एखाद्या प्रवाशाकडून पैसे घेतले नाहीत आणि तिकीट दिलं नाही, अशी एखादी घटना घडली असेल गर्दीमध्ये तर अशा तीन घटना घडल्यानंतर त्या कं कर्मचाऱ्याची बदली केली जाते. असे विचित्र अनेक प्रकारचे परिपत्रकं कर्मचाऱ्यावर अन्याय करणारी परिपत्रकं काढण्यात आलेली आहेत. ते परिपत्रकं रद्द करावेत. कामगारांचं जे काय आर्थिक देय देणं आहे, उदाहरणार्थ महागाई भत्त्याची रक्कम दोन हजार अठरापासून काही महिन्याची राहिलेली आहे, ती एकरकमी देण्यात यावी ही मग मागणी आमची आहे. चार टक्के वाढीव महागाई भत्ता जे राज्य शासनाला लागू झालेला आहे तो अद्याप एस टीच्या कामगाराला दिला नाही, तो ताबडतोब देण्यात यावा. त्याचबरोबर वेतन करारापोटी एस टी महामंडळानं आम्हाला अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी रुपये दि दिलेला आहे, परंतु प्रत्यक्षात त्या रकमेचं वाटप न होता जवळपास बाराशे कोटी रुपये शिल्लक असल्याचा दावा एस टी कामगार संघटनेनं केला आहे आणि ते प्रशासनाने आता मान्य देखील केलं आहे. बाराशे काय पण पाचशे कोटी शिल्लक आहेत अशा प्रकारचा दावा बैठकीमध्ये झालेला आहे. त्याही पैशाचं वाटप हे कामगारांना समान मूळ वेतनामध्ये करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. याबरोबर अनेक विविध कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन प्रश्नाशी संबंधित असलेल्या, उदाहरणार्थ चालक वाहकांना गणवेश नाही, गणवेशाचं कापड नाही, शिलाई नाही आणि क गणवेशाची सक्ती मात्र केली जाते, तेव्हा गणवेशाचं वा कापड त्वरित द्यावं, त्याची शिलाई द्यावी, असे विविध कामगारांना सातवा वेतन आयोग, ज्यामुळं राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याएवढं एस टी काम कामगारांचं वेतन होईल.
त्यामुळे एस टी कामगारांना सातवा वेतन आयोग, सातव्या वेतन आयोगाचं आम्हाला सूत्र दिलं आहे. दोन पॉईंट सत्तावन्न प्रमाणे आमची वेतन श्रेणी केली आहे, परंतु आम्हाला आमचं मूळ वेतन हे कमी असल्यामुळं राज्य शासनाच्या आणि आमच्या वेतनामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. ती तफावत दूर करावी अशा प्रकारची मागणी या आंदोलनाच्या निमित्तानं आमची आहे. आज संध्याकाळपर्यंत जर काही ना निर्णय नाही झाला तर हे आंदोलन डेपोच्या पातळीवर जाणार आहे आणि डेपोच्या पातळीवर गेल्यानंतर प्रवासी वाहतूक थांबल्याशिवाय राहणार नाही, कारण कामगारांचा खूप मोठा असंतोष या मागण्याच्या संदर्भात आहे. आणि म्हणून आमची राज्य सरकारला विनंती आहे की लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका लागण्याच्या अगोदर किंवा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. जर नाही झाली तर उद्याच्या निवडणुकीच्या नंतर मात्र एस टी कामगाराकडे कोणी बघणार नाही आणि म्हणून आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे.